आजच्या व्हिडिओमध्ये आपण मटकीचं उसळ बनवणार आहोत, ज्यालाच matki fry म्हणतात. तर त्यासाठी मी इथे मटकी घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये मी पाणी टाकून आता ती मी स्वच्छ धुवून घेणार आहे. बघू शकता या प्रकारे असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मटकी धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून 5 ते 6 तासांसाठी भिजवत ठेवायचं आहे. 5 ते 6 तासानंतर बघू शकता मटकी ही छान भिजलेली आहे. आता आपण याच्यातलं एक्स्ट्राचा उर्वरित पाणी काढून घेऊया. त्यासाठी मी एक वाटा घेतलेली आहे आणि येथे चाळणी ठेवत आहे आणि त्यावरती मी एक कापड ठेवत आहे, कारण आपल्याला ही नंतर मटकी बांधून पण ठेवायची आहे. त्यासाठी मी आता ही सर्व मटकी या कापडामध्ये काढून घेत आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला ही सर्व मटकी या कापडामध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर बघू शकता यामधला एक्स्ट्राचं पाणी हा निघालेला आहे. आता आपल्याला या मटकीला असं बांधून ठेवायचं आहे. हे तुम्ही 6 ते 7 घंट्यांसाठी म्हणजे तासांसाठी सुद्धा बांधून ठेवू शकता किंवा ओव्हरनाईट पण बांधून ठेवू शकता. मी हे आता ओव्हरनाईट असं बांधून ठेवणार आहे. बघू शकता या प्रकारे आपण एका वाट्यामध्ये ठेवून घेतलेलं आहे आणि वरून एक प्लेट झाकून घेतलेलं आहे. बघू शकता आपण ओव्हरनाईट बांधून ठेवलेलं होतं हे मटकी आणि या मटकीला आता किती छान असे कोंब आलेले आहेत. बघू शकता हे कोंब किती सुंदर आलेले आहेत. तुम्ही हे 5 ते 6 तासांसाठी बांधून ठेवाल तरी पण हे कोंब येऊन जाणार, पण थोडे कम येणार. आता आपण या मटकीला तडका मारूया. त्यासाठी मी येथे जिरा मोहरी घेतलेली आहे, ते टमाटर कापून घेतले आहे, त्याबरोबरच कांदे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि ह्या वाढलेल्या सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी मी आता इथे कढईवर तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता आणि तेल हा गरम झालेला आहे. आता आपण त्या तेलामध्ये हे जिरा मोहरी टाकून घेऊया. जिरा मोहरी टाकल्यानंतर आता आपण त्या तेलामध्ये कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकल्यानंतर लगेच आपण त्यामध्ये कांदे टाकूया. बघू शकता या प्रकारे आपल्याला हे कांदे टाकून घ्यायचे आहे. थोडं परतून घ्या आणि त्यानंतर आता आपल्याला ह्या सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत. सुक्या मिरच्या टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतत राहा, जेणेकरून कांदे आणि मिरच्या ह्या शिजणार. ते शिजल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये टमाटर टाकायचे आहेत. बघू शकता आता हे सर्व टमाटर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर टमाटर शिजतपर्यंत आपण हे परतत राहूया. बघू शकता टमाटर आपले हे शिजलेले आहेत. आता आपण त्यामध्ये थोडं हळदी पावडर टाकूया आणि त्यानंतर स्वादानुसार मीठ टाकूया. मीठ आपल्याला हा चवीनुसार टाकायचा आहे. मीठ टाकल्यानंतर छान असं परतून घेऊया आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ही मटकी टाकूया. बघू शकता आपल्याला ही सर्व मटकी याच्यामध्ये टाकायची आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. हे आपल्याला असं परततच राहायचं आहे, जेणेकरून ते सर्व मसाले सर्व मटकीला छान प्रकारे लागणार आणि काही वेळासाठी, काही सेकंदासाठी आपल्याला त्याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. बघू शकता काही 10-15 सेकंदासाठी झाकून ठेवा. बघू शकता सर्व मसाले व मटकी छान अशी मिक्स झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया मटकी शिजण्यासाठी. आणि आता मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, ती म्हणजे एक प्लेट घ्यायची आहे, ती झाकून घ्यायची आणि त्यावरती असं पाणी टाकायचं आहे. हा पाणी सुकतपर्यंत गॅस ही मीडियम ठेवायची आहे आणि बघू शकता मीडियम ते स्लो गॅस ठेवायची आहे. आणि पाणी सर्व सुकल्यानंतर बघू शकता मटकी ही शिजून तयार आहे.
ही ट्रिक तुम्ही कोणत्या भाजीसाठी पण वापरू शकता. मी एखाद्या भाजीमध्ये पण ही ट्रिक यूज करून दाखवणार तुम्हाला. आता आपण यावर कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपली मटकी एकदमच रेडी झालेली आहे. एकदम झणझणीत असं मटकीचं उसळ तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही आपली matki fry किती सुंदर दिसते बघायला. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता ही मटकी किती छान अशी तयार झालेली आहे. मटकीचा उसळ झणझणीत तयार झालेला आहे आणि खायला पण खूप मस्त वाटते. एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी सांगितलेली ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद.